Adani फाउंडेशनकडे शाळेचे व्यवस्थापन, महाराष्ट्र विक्रीला काढल्याचा विरोधकांचा आरोप. राज्यातील शाळांचे खाजगीकरण होण्याकडे वाटचाल सुरू झाली. पाहूया नेमका विषय काय. चंद्रपूरमधील शाळा अदानी समूहाकडे हस्तांतरित करण्यात आलेली आहे. माउंट कार्मेल शाळेचे व्यवस्थापन अदानीकडे देण्यात आले. पुढील 15 दिवसात शाळेचे व्यवस्थापन बदलणार असल्याने राज्य सरकारच्या विरोधामध्ये विरोधकांनी आरोप केलेत. मुंबईमधील धारावी विकास प्रकल्पावरून अदानींना विरोधकांनी धारेवर धरलं होतं आणि आता अशामध्येच महाराष्ट्र सरकारनं चंद्रपूर येथील ही एक शाळा अदानी यांच्याकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळं विरोधक आता म्हणतायत की महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्र विक्रीला काढलेला आहे. महाराष्ट्राच्या शालेय शिक्षण विभागाने रितसर प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करून चंद्रपूर येथील कार्मेल ही शाळा अदानी समूहाकडे हस्तांतरित केलेली आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये शाळांचं खाजगीकरण होण्याची प्रक्रिया आता सुरुवात झाली असून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील सर्वच शाळा अशा पद्धतीनं खाजगी संस्थांकडे, खाजगी उद्योग समूहाकडे सुपूर्द केल्या जातील का, असाही प्रश्न उपस्थित होतो आहे. त्याचबरोबरीनं महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांना शिक्षणासाठी येणाऱ्या काळामध्ये पैसे मोजावे लागतील का? कारण अशा पद्धतीनं जर खाजगी संस्थाकडे, समूहाकडे जर शाळा जाणार असतील तर त्यांनी ते शाळा डेव्हलप करतील आणि परत शैक्षणिक शुल्क लावतील, जे सर्वसामान्यांना कदाचित परवडणार नाही. या बाबतीमध्ये केसरकर काय म्हणाले आणि संजय राऊत काय म्हणाले, आपण ते दोघांचीही मतं समजून घेऊ.
आमची जी स्कीम आहे अडॅप्ट स्कूल, याच्यामध्ये आम्ही त्याचं मॅनेजमेंट ट्रान्सफर करत नाही, फक्त त्याचं इम्प्रूव्हमेंट करतो. ज्या ठिकाणी एखादा उद्योग येतो तिथं त्यांच्या CSR खाली चांगल्या शाळा देण्याची आवश्यकता असते आणि त्याच्यासाठी काही आवश्यकता असेल हस्तांतरणाची तर त्याच्यामध्ये चुकीचं काहीच.
या देशाचं व्यवस्थापनच अडाणीकडे आहे. शाळा गेल्या, कॉलेजेस जातील, अनेक ऐतिहासिक वास्तू अडाणीकडे दिल्या जातील आणि या राज्याचे मुख्यमंत्री दिल्लीचे बूट चाटतील, अशी एकंदरीत परिस्थिती.
अदानी समूहाकडे अशा पद्धतीने शाळा हस्तांतरित केल्याच्या नंतर विरोधकाकडून आता टीका होतीये. सरकारनं महाराष्ट्र विक्रीला काढला आहे अशा पद्धतीचा आरोप काँग्रेस करतीये. त्याचबरोबरीनं देशातील, महाराष्ट्रातील अनेक क्षेत्र जे अदानीच्या नियंत्रणामध्ये दिली गेलीत आणि त्यामुळे एका अर्थानं अदानीच हे राज्य, हा देश चालवत आहेत का, अशा पद्धतीची टीका होतीये. येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीने शाळा हस्तांतरित केल्यामुळं सर्वसामान्याला शिक्षणासाठी पैसे मोजावे लागतील का किंवा त्याचं शिक्षण देणं मुलांना आपल्या अवघड जाईल का, हे कळेलच. परंतु तुर्तास तरी विरोधक सरकार यांच्यावरती टीका करतायत.